फॅमिली कशा आहात सगळे, बरे आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. उर्मिला ताईची कमेंट होती की मच्छी कढी बनवा. चला तर आज त्यांच्यासाठी आपण मच्छी कढी बनवू. आता मच्छी कढीला आपण काय काय साहित्य घेतलं ते बघू. बघा, कांदा घेतला, तीन कांदे घेतले मी छोटे छोटे, अद्रक घेतली, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि चिंच घेतली भिजून. चला आता आपण कांदा भाजून घेऊ.
गॅस बंद आहे.
बघा आता आपण कांदा चांगला लाल जरद भाजून घेऊ. तोपर्यंत चला आपण मच्छी दाखवते मी तुम्हाला, आपण कोणची मच्छी आणली. बघा आपण बांगडा कढी बनवणार आहे, त्यासाठी मी एक पाव बांगडा आणलाय आणि मांदेली आणली तळण्यासाठी. तर मी बांगड्याला हळद, मीठ आणि लिंबू लावून फ्रीजमध्ये ठेवलं होतं पंधरा वीस मिनटं. आता वापिस आपण पंधरा मिनटं ठेवून घेऊ याला, अर्धा घंटा आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे टोटल. आणि याला आपण आता मसाला लावून घेऊ. बघा आपण याला मॅग्नेट करून घेऊ. बघा एक चम्मच हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकते आणि आपण लाल तिखट, घाटी मसाला, धनिया पावडर घेतली. मी थोडं थोडंच घेतलं. आता आपण हे टाकून घेऊ. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता मच्छीला चांगलं बघा आता आपला कांदा भाजत आलाय. अजून आपण याला दहा मिनिटं भाजून घेऊ. आपण कांदा काळा करणार नाही, खाली थोडा थोडा लाल करणार आहे. अजून त्याला दहा मिनिटं आपण भाजून घेऊ. बघा आता आपली मच्छी मॅग्नेट करून झाली. आता मी याला अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवते.
गुड मॉर्निंग ऐसा बोल.
बघा आता आपला कांदा भाजत आलाय. आता मी याच्यात खोबरं पण यातच टाकून घेते. बघा
हे बाजरीचं पीठ दहा रुपये घेतले.
हा बघा मी संगतीच भाजून घेते सगळं. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची पण टाकणार आहे, आलं आणि लसूण हे पण आपण याच्यातच भाजून घेऊ. आता आपला मसाला भाजून झाला, आता आपण काढून घेऊ. आता मसाला आपण काढून घेऊ.
आता आपण मिक्सरला वाटून घेऊ बारीक. मिक्सरमध्ये मसाला टाकून घेतलाय. चिंच पण मी त्यातच वाटून घेणार आहे. मी भिजवली होती चिंच, आता यात वाटून घेणार आहे का तर आंबटपणा थोडंसं जास्त येतो याच्यात. गरम करून झाला, आता मी त्यात आपला मसाला टाकून घेते.
मसाला है. हे बघा, आपण मसाला हलवून घेऊ चांगला.
त्याला चांगलं तळून घेऊ पंधरा वीस मिनिटं. आपण मसाला भाजून घेतला त्यामुळे जास्त तळायला टाइम नाही लागणार, पंधरा मिनिटं लय झाले.
तेल सुटले, तेल तर सुटलेलंच आहे बघ, किती सुटलेलं आहे बघ.
हे बघा आपला मसाला तळत आला, आता त्याला तेल सुटतंय बघा मसाल्याला. बघा मसाल्याला कसं तेल सुटतंय बघा. मी यात आता एक चम्मच लाल मिरची आणि घाटी मसाला, घाटी मसाला म्हणजेच आंबारी मसाला टाकून घेते. कोणी आंबारी मसाला म्हणतं, कोणी कांदा लसूण म्हणतं, आमच्या साईडला घाटी मसाला म्हणतात, म्हणून घाटी मसाला पटकन तोंडात येतो. आणि बघा हे फिश मसाला आहे एव्हरेस्टचा आणि चवीनुसार मीठ. मसाले पण चांगले परतून घेतले. चला आता मसाला चांगला परतून घेऊ. हे बघा आपला आता मसाला बघा कसा लाल जरद तळून झालाय, कलर पण आलाय बघा आपल्या याला ग्रेव्हीला. आता आपण त्यात मॅरिनेट केलेली मच्छी टाकून घेऊ. आता मच्छी टाकून घेतली त्याच्यामध्ये. आपण दहा मिनिट अशी याला मसाल्यामध्ये चांगलं म्हणजे मसाल्याची चव येईल त्याच्यामध्ये, जरा आंबटपणा उतरल. हे बघा आपली मच्छी आता आपण पाच मिनिटाच्या ठेवली. आता मी यात हे बघा मसाल्याचंच पाणी ते टाकून घेते जरा, आणि एक उकळी काढून घेणार.
बघा आपल्या मच्छीला चांगला मसाला लागलाय. आता एक उकळी काढून घेते. ज्वारीच्या पिठामध्ये तळणार आहेत. कोणी तांदळाचं पीठ टाकतं, कोणी कॉर्नफ्लॉवर टाकतं. माझ्याकडे दोन्ही पण नाही आता, त्यामुळे मी ज्वारीचं पीठ टाकते. ज्वारीच्या पिठामध्ये मच्छी नक्की तुम्ही पण तळून बघा, बघा किती कडक होती. मला कमेंटमध्ये सांगा कशी तळून मच्छी लागते ते पण सांगा मला. चला आता मी मच्छी तळून घेते. हे पीठ घेतलंय एवढ्या मच्छीसाठी. ज्वारीचं पीठ टाकलं की मच्छी एकदम कडक होते, खायला पण कुरकुरीत लागते. हे बघा आता मसाला पण व्यवस्थित लागला बघा आपल्या मच्छीला आणि पीठ पण लागलं. चला आता आपण एक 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 तळून घेऊ. चल बघा मी थोडंसं त्यात पाणी टाकून घेतलं म्हणजे मसाला आपला पूर्ण लागल मच्छीला. लय सुकं सुकं दिसत होतं म्हणून मी हे बघा मच्छीला मसाला किती लागला आपल्या. लेकरं पण खाऊ शकते ना अशी मच्छी. कडक केली तर लेकरं आवडीने खातात. आपण सगळी मच्छी तळून घेऊ पटापटा. बघा आपल्या आता मच्छी तळत आली. आपली मच्छी बघा चांगली तळून झाली, आता आपण काढून घेऊ.
अगं कुठलं नगर आहे ना मम्मी, तुला चालू पण झालं.
हे बघा कशी दिसते आपली मच्छी. मसाला बघा तसून तसाच आहे आणि एकदम कडक झाली बघा.
एकच नंबर झाली मच्छी.
हे बघा कडक आहे, कशी पण खा, लेकरं पण आवडीने खात. हे बघा
बंद झालं का?
काय किती कडक मच्छी झाली. आपण काही तांदळाचं पीठ लावलं नाही, खाली ज्वारीचं पीठ आणि मसाले. चला आता आपण आता आपल्या मच्छीच्या भाजीला चांगले खूप उकळी आली. आता आपण अजून दहा मिनिटं शिजून घेऊ. बघा मच्छीला तरी पण किती भारी आले, लाल लाल झरत. हे बघा चला आता हे बघा आपली मच्छी कढी तयार झाली. आता कलर बघा आपल्या मच्छीला किती भारी आलाय. हे बघा मच्छी पण बघा कशी शिजली. हे बघा आता मच्छी झाली आपली शिजून. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यावर मच्छी किती भारी दिसते आपली. कुठली पण भाजी करा, कोथिंबीर टाकले का एकदम भारीच दिसणार. आपल्या भाजीला पण टेस्ट पण एवढी आली की सांगताच होईना. तुम्ही नक्की करून बघा अशी मच्छी कढी. मच्छी कढी बोललं तर जो मच्छी कढी चपाती संग चांगले नाही लागत. मच्छी कढी संग ती खाण्यासाठी मी बनवते बघा ज्वारीच्या भाकरी.
हे बघा आपल्या भाकरी आता बनवून झाल्या. पटापट लालची भाकरी बघा, मी भाकरी बनवली बघा. भाकऱ्या बघा आमच्या किती पातळ राहतात, जाड केल्या का खात नाही. हे बघा पातळ केल्या एकदम, हे बघा एकदम पातळ भाकरी कागदावाने. चला आता आपण ही पण भाजून घेऊ. भाकर मला आपल्या भाकरीची पण रेसिपी बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी बनवून दाखवेन. हे बघा आपली भाकर कशी दिसते एकदम. सांगते खाण्यासाठी मी भात पण शिजवून घेतला. हे बघा, बघा आपला राईस कसा एकदम, मी बारीक तांदूळ घेतले ते. हे बघा भाकरी पण झाल्या. हे बघा आपली कढी पण झाली शिजवून आता. हे बघा कढी आपली आहे की नाही मस्त मस्त रेसिपी. हे बघा मच्छी पण तळून झाली चांगली. हे बघा आपली रेसिपी मी घेतली आता टेस्ट करायला. चला टेस्ट करून सांगते कशी झाली. चला बघू आपण आता आपली मच्छीची भाजी कशी झाली. भैया भाजी कशी झाली मच्छी कढी?
एकदम भारी.
भारी झाली. कशी झाली हो?
एक नंबर.
एक नंबर झाली. मांदेली
मांदेली मांदेली मी तर अशीच खातो.
भैया मांदेली कशी झाली?
एक नंबर.
खा या मंडळी सगळे जेवायला.
कडक टोंबळ आहे.
मस्त मस्त आहे बघा. चिकन कढी, ज्वारीच्या भाकरी, मांदेली.
तुझं नाव सांग. बिनफरम.
कढीची रेसिपी कशी झाली खाऊन बघू. मच्छी कढी एक नंबर झाली बघा, तिखट आंबट एकदम भारी. हॉटेलला पण फेल करणार अशी आपली रेसिपी आजची झाली आहे. बघा आता आपण मांदेली खाऊन बघू. मांदेली पण एक नंबर झाली बघा, कुरुम कुरुम आवाज येतो, एवढी कडक झाली. जर आपल्या आजच्या रेसिपी तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट करा.